राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून जानेवारी 11 रोजी सकाळी 11 वाजता मॉसाहेब जिजाऊ स्मारकाचा लोकार्पण सोहळ्याचे आयोजन पैठण शहरातील मुख्य कमानी शेजारी करण्यात आले. जिजाऊची आठवण म्हणून या ठिकाणी मॉ जिजाऊच्या हातावरील जिरेटोप असे स्मारक बनवण्यात आले. याचे उद्घाटन पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी भाजपाच्या महिला आघाडीच्या रेखाताई कुलकर्णी, ज्योतिताई पठाडे, मंगलताई गायकवाड, पुष्पाताई गव्हाणे, अश्विनी लखमले, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, अभियंता पंकज पवार आदीची उपस्थिती होती. ऐतिहासिक पैठण शहरात मॉ जिजाऊचे स्मारक उभारणे म्हणजे गावाचा लौकिक. जिजाऊचे स्मारक व्हावे अशी अनेक संघटनांची मागणी होती. जिजाऊ स्मारक पैठण शहरात उभारण्याचे सर्वस्वी श्रेय मी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलासबाप्पू भुमरे यांना देतो. त्यांच्या प्रयत्नानेच जिजाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला औपचारिकता म्हणून माझ्या हस्ते लोकार्पण करण्यात आले, असे मनोगत सरपंच शिवराज भुमरे यांनी केले. यावेळी राजेश मांधने, जनार्दन मिटकर, गणेश पवार, अनिल राऊत, साईनाथ कर्डिले, राजू बोबले, किशोर सदावर्ते, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, संभाजी सव्वाशे, बाळासाहेब पठाडे, बाळासाहेब माने, प्रशांत जगदाळे, शहादेव लोहारे, विजय पापडीवाल, सुनील रासणे, स्वदेश पांडे, दत्ता निवारे, संजय सोनारे, श्याम काळे, कृष्णा मोरे, संदीप आहेर, सोमनाथ परळकर, सचिन उंडाळे, उमेश तट्टू, गणेश वाघमोडे, सिद्धार्थ परदेशी, अजय पोरवाल आदी उपस्थित होते. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.